सर्वांना जय जिजाऊ. मी Sachinrao Yadav नेहमीप्रमाणे आपल्या पुढे एक नवीन विचार घेऊन आलेलो आहे. मी आज अ, तुम्हाला एक विहीर दाखवणार आहे आणि ते विहीर आपण अ, हे बघा, हे ट्रॅक्टर आहेत पाठीमागं, हे माळवे मामा आहेत आणि याच्या पाठीमागं आल्यानंतर आपणाला हिरीचे मालक दिसत आहेत आणि या साईडला आल्यानंतर मोठं कोकलँड आहे आणि त्याचे ऑपरेटर आहेत. अ, हे विहीर अ, आपण तीस बाय पन्नास ख- खाली सत्तावीस फूट दिलेले आहे. हे साडेतीन लाख रुपयाला दिलेले आहे. विहीर हे बारा ते तेरा दिवसामध्ये पूर्ण होते. आ, आता मी हा व्हिडिओ आज अ, बनवण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, आज ही एक दहा वर्ष झालं या हायड्रा सिस्टम आलेली आहे. ह्याची साधारणपणे पंचावन्न फूट विहीर अ, खोल खोल करण्याची कॅपॅसिटी आहे. ह्याच्या पाठीमागं दहा वर्ष जर आपण गेलो तर मोठं कोकलँड असायचं आणि त्याचं बकेट असं लांब फक्त पंचवीस फूट असायचं आणि लोक काय करायचे, असे हिरीत असे आपले टप्पा करायचे आणि त्याची विहीर साधारणपणे तीस पस्तीस फूट न्यायचे आणि तिथून माल शिफ्टिंग करायचे. आणि त्याच्या आधी दहा वर्षाचा जर विचार जर केला तर आपण एक व्यारीची पद्धत होते, त्याला एक विंजन असायचं आणि त्याच्या मागं वेट म्हणून असं मालाचे हे टाकायचे, हातानं ढकलं ढकलायचे आणि वरती अ, एक माल घ्यायला माणूस असायचा. साधारणपणे पन्नास फूट विहीर काढायसाठी अडीच ते तीन महिने लागायचे. ते हे सिस्टम फक्त दहा ते बारा दिवसात विहीर काढते. आणि ते यारीच्या आधीसुद्धा येण्याची एक पद्धत होती की बैलाची यारी असायची आणि ते यारी साधारणपणे विहिरीच्या एका साईडला एक अ, पंचवीस ते तीस फुटाचा असा खांब उभा करायचा आणि चारी दिशेला चार दोर लावायचे आणि बैलाच्या साह्यानं ते माल वाढायचे. त्याच्या पाठीमागं जर आपण अजून दहा वर्ष पाठीमागं गेलो तर अ, माणसं हातानेच विहीर काढायचे. साधारणपणे कमीत कमी दहा, जास्तीत जास्त वीसपर्यंत लोक असायचे आणि त्या प्रत्येक अ, माणसांचे खोदलेल्या विहिरी असायच्या, त्याला प्रत्येक विहिरीला अशा पायऱ्या असायच्या आणि ते माल असा अ, माणूस जागेलाच थांबायचा आणि तो माल असा अ, साखळी पद्धतीनं वर आणून टाकायचा. ते विहीर साधारणपणे सहा महिनं खोदायचं जायचं आणि ते पाशणाला लागली की ते काम पूर्णपणे बंद व्हायचं. आता तसे सिस्टम नाही मित्रांनो. हे साधारणपणे पन्नास फुटापर्यंत कसलाही पाषाण असू दे, मोरम असायच्या पन्नास फूट आहे. पैशाला बी किंमत राहिली नाही मित्रांनो. आता ह्या हिरीच्या मालकानं जर सांगायचं झालं तर नुसत्या पैशाच्या बळावरती विहीर पाडलेली आहे. ह्या हिरीला पानाडी बघत नाही, पाणी कुठं आहे हा पॉईंट बघितला नाही, ओनली पैसा दिलाय आणि हा मालकानं ह्या मिशनीचे फक्त माप घ्यायचं ठरलेलं आहे. पहिले कसं असायचं की दहा गावचे पानाडे आणायचे आणि ते अ, पाणी आहे का सर्व रानातून फिरायचे आणि समध्या पाहुण्या रावळ्यांच्या विचारानं ते विहीर पाडली जायचे.
आणि त्याच्यामध्ये ती विहीर साधारणपणे आठ ते नऊ महिने चालायची आणि ते विहीर आठ ते नऊ महिने झाल्यानंतर ते पूर्ण काम व्हायचं आणि पासनाला लागल्यानंतर आपल्याकडं बार उडवायची सुविधा नाही. आता माझ्या पाठीमागं ट्रॅक्टर बघताय, हे साधारणपणे वीस ते पंचवीस वर्ष या पाठीमागं या महाराष्ट्रामध्ये ट्रॅक्टरचं प्रमाण खूप कमी होतं, ब ब्लास्ट उडवायचं आणि राजस्थानमध्ये हे ट्रॅक्टर मोठ्या प्रमाणात असायचं. तर कोणाच्या ट्रॅक्टरनं जर बार उडवायचं तर प्रत्येक माणसाच्या होटावरती असायची की राजस्थानवाले एक नंबरचे काम करतात आणि ते ब्लास्ट उडवतात. ब्लास्ट इथं उडवत असताना आपल्या लोकांना प्रचंड मोठी एक भीती असायची की आम्ही सुद्धा लहान असताना त्याला भिवून असायचो की बार ओढायचा एक किलोमीटर म्हणलं तर आम्ही घरात जाऊन दडून बसायचे. सर्रास लोक बार उडवताना पळून जायचे, दडून बसायचे. आज ही अशी पोझिशन नाही. तुम्ही शंभर जर ब्ला कांड्याचा ब्लास्ट उडवत असाल तर माणूस जास्तीत जास्त चारशे ते पाचशे मीटर अंतरावरती जातो आणि थांबतो. एका दोन मिनटं परत अजून विहिरीवर येतो. मित्रांनो, आपल्या माणसांनी पूर्वीच्या माणसांनी जे कष्ट केलेलं आहे आणि आत्ताच्या माणसांचं कष्ट कमी प्रमाणात आहे, पहिल्या माणसाचं कष्ट मोठ्या प्रमाणात आहे. पहिली माणसं साधारणपणे ते विहिरीला सहा महिने असे पाहुणे रावळे घ्यायचे, चर्चा गप्पा गोष्टी करायचे आणि ते विहिरीला सुरुवात करायचे. प पाणी लागल्यानंतर पूजापाठ अतिशय आनंदानं करायचे. पाण्याचे पूजा केल्यानंतर एक सवासणीचा कार्यक्रम असायचा. अतिशय जुनी जी पद्धत आहे ती अतिशय चांगली आहे मित्रांनो. आणि अजून एक मला असं सांगायचं आहे की जे विहीर असायचे ते प्रत्येक जणांना असं विहिरीला एक कंपाऊंड करायचे, विहिरीचे एक अभिमान वाढवायचे, स्वाभिमान वाढवायचे आणि त्या पद्धतीनं आपण ते काम करायचे. आज अशी सिस्टम नाही मित्रांनो. विहिरीला विहिरीला एक दुय्यम स्थान आलेलं आहे, फक्त तिच्यामध्ये पाणी आहे आणि आपण मोटर टाकायचे आणि शेतीला सोडायचे, एवढाच विचार करतो मित्रांनो. आज आपण जग पुढे गेलेलं आहे आणि ह्या ह्या कालखंडामध्ये जर आपण जर विचार केला, आज आपण ह्या पैशाच्या जोरावरती विहीर पाडू शकतोय, पण जे एक दोन अडीचशे लोक यायची विहीर बघायला ती येत नाही. साधारणपणे वीस बावीस लोक येतात, भेट देतात आणि निघून जातात. का तर कोणालाच वेळ नाही मित्रांनो. जे पूर्वी जे होतं ते समाधानकारक आहे. आजचं युग हा विज्ञानवादी असल्यामुळं आपणाला बी वेळ नाही आणि प्रत्येकानं प्रत्येकाचे काम असतात, कोणा कोणाला वेळ देत नाही. आणि माझ्यासमोर बघा हे तिशिंगी गावचे ट्रॅक्टर आहेत माळवे, हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ह्या पंचकृषीमध्ये होल पाडतात, प्रामाणिकपणे काम करतात आणि ब्लास्ट ही उडवतात. धाडसी नेतृत्व आहे त्यांचं सुद्धा मित्रांनो. बघा इथे माझ्या समोरच आहेत राजेंद्र माळवे. गेले वीस वर्षापासून ते या राजस्थानच्या मिशनवर काम केलं.
काम केल्यानंतर त्यांनी स्वतःची एक इच्छा प्रकट केली की माझा स्वतःचा एक ट्रॅक्टर असावा. तेव्हापासून त्यांनी एक ट्रॅक्टर उभा केलेला आहे. न त्यांची मुलंसुद्धा अतिशय चांगले काम करतात. आणि हा एक ऑपरेटर आहे पंडित, हा झारखंडचा आहे. शेकडो किलोमीटरवरती येऊन आपल्या महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर तालुक्यात सांगोल तालुक्यात येऊन अतिशय प्रामाणिक काम करतो. जे शेतकऱ्याला बी माहीत नाही असे ते विहीर पाडून देतो. पंडितचंही मनापासून आभार आहे सर्वांना. पुन्हा एकदा जय जिजाऊ.